शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी. आजचं लोडिंग चालले थाई सफेद जांभळ. हे लोडिंग आहे श्री भगवान नामदेव भोसले सर, मुक्काम पोस्ट कोतळे, तालुका पुरंदर, सासवडसाठी. सफेद जांभळ म्हटलं तर याला थाई सफेद जांभळ, पांढरं जांभळ, व्हाईट जांभळ म्हणतात. लागवड अंतर आहे 10 बाय 10वरती. एकरामध्ये 450 रोपं बसतात. 2 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये आहेत आणि रोप लावल्यापासून अगदी एकच वर्षात फळधारणा चालू होते. ते रोप बदलते, रोप मोठं झाले, हे बदल ठेव बाजूला. तर ही जी रोपं आहेत ही कलमी 2 वर्षाची रोपं आहेत. आता शेतकरी बंधूंना रोपं आल्यानंतर 4-8 दिवस, महिनाभर, 2 महिने जरी ठेवायचे असतील तर शेतकरी बंधूंनी ही रोपं फक्त झाडाखाली ठेवायची आहेत, कारण आज आपली नर्सरी 35 एकरात असल्यामुळे ओपन प्लेसला आहे, बघू शकतोय आपण. तर शेतकरी बंधूंना हे 2 दिवसातून एकदा पाणी घालता यावं. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही वातावरण सुटेबल होण्यासाठी 8-10 दिवस ठेवायची असतात, पण एखाद्या शेतकरी बंधूंची जमीन तयार नसेल तर तिने अगदी महिना 2 महिने ठेवली तरी झाडं वातावरण सेट होतात. आता थाई सफेद जांभळ जर म्हटलं तर एक कलमी रोप आहे. आता याचं जे जांभळ येतं ते साईज मोठी येते, पांढऱ्या कलरमध्ये येतं, मेडिसिन प्लांट आहे. आता याचं वैशिष्ट्य म्हणजे बाजारमध्ये ज्यावेळी आपल्याला आंबा येण्याच्या आधी, त्याचबरोबर आपलं कोकण भाटोली जांभळ येण्याआधी आपलं 3 महिने जांभळ हे बाजारमध्ये येतं. त्यावेळी आपल्याला याचा दर जो आहे नवीन व्हरायटी असल्यामुळं अगदी आपल्याला 200 रुपये किलोनं जरी शेतकरी बंधूंना दर भेटला तरी एका झाडापासून आपल्याला 25 ते 30 किलो जांभळ हा पहिला भार येतो. आज बाजारमध्ये याचा 600-700 रुपये किलो बॉक्स पॅकिंग आहे, पण वाढत्या बाजारपेठेत आज बरेच माझे शेतकरी बंधू लावतात, त्यामुळे त्याचा दर जरी कमी जास्त झाला तरी आपल्याला 200 रुपये किलो जरी पकडलं तरी शेतकरी बंधूंना एक झाड आपल्याला पहिल्याच वर्षी 4-5 हजार रुपयेच उत्पादन देते. आणि अगदी 2 वर्षाचं रोप लावल्यानंतर आपल्याला उत्पादनाचा बेस जर बघितला तर अगदी 100 किलोपर्यंत एक झाड माल देतं. असं हे थाई सफेद जांभळ 2 वर्षाची रोपं असतात. तसेच लावल्यानंतर आपल्याला उत्पादन जे आहे हे जबरदस्त मिळतं, उत्पादन लवकर येतं. असं हे थाई सफेद जांभळ. ह्याचबरोबर आपल्याकडे सीताफळ असेल, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, त्याचप्रकारे गार्डन प्लांट असतील, अगदी तयार फळझाडे असतील. ज्या शेतकरी बंधूंची जमीन हायवे कॅनॉल धरणात चालल्या यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडे पण मिळतील. हे थाई सफेद जांभळ जे आहे हे कलमी 2 वर्षाचं रोप असल्यामुळे 3 किलोच्या बॅगमध्ये 200 रुपये तर जागेवरती किंमत आहे, प्लस 10-20 रुपये गाडी भाडं लावून शेतकरी बंधूंना मिळत असतं. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आता थाई सफेद जांभळ कमी पाण्यामध्ये, त्याचबरोबर कमी मेंटेनन्सचं पीक आहे. अगदी 2 वर्षाचं जे रोप आहे, अण्णा इकडे या, इकडं चला, बघू शकतोय अशा प्रकारचं जे रोप आहे ही रोपं सिलेक्शन करून दिली जातात. हे भैया हीच लाईन उचल. अशा प्रकारची ही 2 वर्षाची जी रोपं आहेत ही शेतकरी बंधूंना 3-3.5 फूट उंची आहे. बा इकडे तू इकडे ही काढ चल.
बघू शकतोय, सिलेक्शन करून रोपं दिली जातात. रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी झाडाखाली ठेवून तीनचा पट्टा, तीनचा पट्टा म्हणजे एका लाईनमध्ये तीन रोपं. जसं आता दाखवतो आपल्याला, ह्या आंब्यामध्ये आम्ही जो पट्टा लावलेला आहे, पट्टा म्हणजे एका लाईनमध्ये रोपं लावायची आहेत अशी तीनची लाईन, जेणेकरून ह्या बाजून त्या बाजून पाणी मारता यावं, त्यामुळे रोपांना व्यवस्थित पाणी मिळतं. त्याचबरोबर आता रोपांच्यावर आपल्याला खत पाणी शेड्यूल दिलं जातं. हे शेड्यूल म्हणजे रोप लावल्यापासून त्याला खतं कुठली द्यायची, फवारणी कुठली करायची, हे सर्व नियोजन मिळतं. त्यामुळे आपल्या बागा डेव्हलप होतात. त्याचबरोबर आपण कटिंग कधी करायचं, फवारणी कुठली द्यायची, हे सर्व आपल्याला नियोजन मिळतं. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, संपूर्ण व्हिडिओ ऐकायचे आहेत आणि न चुकता आपण चॅनलला सबस्क्राईब करा, संपूर्ण व्हिडिओ पहा. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघू शकतो आपण रोपावरती अशी थप्पी लावली जाते. महाराष्ट्रात सर्व बुकिंगनंतर आपल्याला 12 तासात रोपं घरपोच मिळतात. सकाळी सरांनी बुकिंग केले, आज रोपं घरपोच. असं सर्व महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे.